माहूर शहरातील तेराही गणेश मंडळाच्या गणेश मूर्तीचे विसर्जन रविवार दिनांक सात सप्टेंबर रोजी पौर्णिमेच्या मंगलपर्वावर पैनगंगा नदीत रात्रीला उशिरा झाले. यावेळी संपूर्ण मिरवणूक मार्गावर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या चा झालेला गजर व बँड ढोल ताशे पथक या पारंपरिक वाद्यांसह डीजेच्या आवाजावर बेधुंद होऊन थिरकणाऱ्या हजारो युवकांचा उत्साह काही औरच होता. यावर्षीच्या विसर्जन मिरवणुकीत दोन मर्यादा ओलांडल्याची बाब मात्र बहुतेकांना खटकली. श्रीच्या मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळ मुख्याधिकारी विवेक कांदे, नगराध्यक्ष ज्ञानेश्वर लाड, नगरसेवक गोपू महामुने, कार्यालयीन अधीक्षक संदीप गजलवार व त्यांच्या सहकाऱ्यांनी गणेश मंडळाच्या अध्यक्षांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. यावेळी अनेक सामाजिक संघटना व गणेश मंडळांनी विसर्जन मार्गावर जागोजागी पाण्याची व महाप्रसादाची व्यवस्था केल्याचे दिसून आले. गणेश विसर्जन शांततेत पार पडण्यासाठी म्हणून पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी घेतलेली संयमाची भूमिका आणि जबाबदारी अंगावर घेऊन बजावलेल्या कर्तव्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. त्यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद घोडके, रमेश जाधव, पोलीस उपनिरीक्षक पालसिंग ब्राह्मण, संदीप अन्ये बोईनवाड आणि अन्य पोलीस कर्मचाऱ्यांची त्याच तोडीची मदत मिळाली. मागील दहा दिवसात गणेश मंडळाने उभारलेले नयनरम्य देखावे, मनोभावे केलेली पूजा अर्चा, विविध स्वरूपाच्या घेतलेल्या स्पर्धा, घेतलेले सांस्कृतिक कार्यक्रम, महाप्रसादाचे केलेल्या आयोजनामुळे शहरात सर्वत्र चैतन्यमय वातावरण पसरल्याची अनुभूती आली. नदीपात्रात श्रीच्या मूर्तीचे विसर्जन करण्यासाठी नगरपंचायतीने सर्व प्रकारची व्यवस्था केली होती.